जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
पट्टणकोडोली, तालुका हातकणंगले. महाराष्ट्राच्या समृद्ध सांस्कृतिक परंपरेतील पवित्र आषाढी एकादशीचा पारंपरिक दिंडी सोहळा दत्ताजीराव जाधव इंग्लिश स्कूल, पट्टणकोडोली येथे अत्यंत भक्तिभावपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. विद्यार्थ्यांनी पारंपरिक वारकरी वेश परिधान करून टाळ मृदुंगाच्या गजरात विठ्ठल रखुमाईच्या पालखीची मिरवणूक काढली. ज्ञानोबा तुकाराम, रामकृष्ण हरी, पुंडलिक वरदा हरी विठ्ठल अशा जयघोषांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला होता. विद्यार्थ्यांनी फुलांच्या आरास, पताका यांची सजावट स्वतः तयार केली होती. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी वारी संकल्पनेवर आधारित सांस्कृतिक नृत्य सादर केलं. वारकरी संप्रदाय, भक्तीची परंपरा आणि समाजातील ऐक्याचं महत्त्व प्रभावीपणे सादर करण्यात आलं. माझे माहेर पंढरी, अवघा रंग एक झाला यांसारख्या पारंपरिक अभंगांनी वातावरण अधिक पावन केलं. सौ बोरगावे MP यांनी या सांस्कृतिक कार्यक्रमासाठी परिश्रम घेतले. तसेच विद्यार्थिनींनी आकर्षक लेझिम नृत्य केलं. गावातील श्री विठ्ठल डेळेकर यांनी विशेष कष्ट घेतले. या कार्यक्रमात क्रीडा शिक्षक श्री बांदार BP, Shri MS Lohar, Shri Patil SS, Shri Mothe BD, Shri Patne MS, Shri Patil KA, Shri Patel AN तसेच इतर शिक्षकवृंद व शिक्षकेतर कर्मचारी पारंपरिक पेहरावात सहभागी झाले होते. मुख्याध्यापक श्री नलवडे SR यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाच्या शेवटी श्री मोठे बेडी यांनी सर्वांचे आभार मानले. सत्यमुख प्रतिनिधी प्राध्यापक FN Patel.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.